नमस्कार मित्रांनो, Nashik Property Mitra यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी दिंडोरी रोड येथे एक सुंदर थ्री बी एच केचा सेपरेट बंगलो घेऊन आलो आहे. हा बंगलो जवळपास दोन हजार स्क्वेअर फूटमध्ये बांधकाम आहे. अतिशय चांगल्या क्वालिटीचं कन्स्ट्रक्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बंगलोसमोर नऊ मीटरचा रस्ता आहे. त्यानंतर बंगलोला अतिशय सुंदर असं नॅचरल वातावरण तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर दिंडोरी रोडपासून फक्त शंभर मीटर अंतरावर असलेला हा बंगलो नायरा पेट्रोल पंपापासून मागच्या साईडला आहे. सो बंगल्याचं एलिव्हेशन बघूच आणि सोबत बंगल्यात दिलेल्या ॲम्युनिटीजसुद्धा बघू आपण. सुरुवातीला स्पेशियस अशी पार्किंग तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बंगल्यासमोर असलेली ही सेफ्टी वॉलसुद्धा त्यांनी पूर्णपणे डेकोरेटिव्ह अशी ठेवलेली आहे. समोर ही बघताय तुम्ही ही पार्किंग, त्यासमोर येणार आहे आपलं लोखंडी गेट. हे संपूर्णपणे असा हा बंगला तुम्हाला एकशे पाच वार प्लॉट साईजमध्ये मिळणार आहे. शेजारी असलेली ही जागासुद्धा तुम्हाला वापरात येईल. त्या ठिकाणी दोनही हॉल आणि किचन साईडला तुम्हाला व्हेंटिलेशनसाठी, क्रॉस व्हेंटिलेशनसाठी दोन विंडोज दिलेले आहेत. ही बंगल्याच्या मागील साईडची बाजू, ज्या ठिकाणी तुम तुम्ही तुमचा वॉश एरिया बनवू शकता. प्लस इथे जाळी वगैरे लावून पॅक केला की त्या ठिकाणी तुम्हाला युटिलिटी स्पेस म्हणून सुद्धा यूज करता येईल, ज्या ठिकाणी तुमचं वॉशिंग मशीन, डिश वॉशर किंवा इतर ॲम्युनिटीजसाठी तुम्ही यूज करू शकता. सो सुंदर असं बांधकाम केलेलं आहे, वास्तुशास्त्रानुसार आहे. त्यातल्या त्यात पार्किंगसुद्धा स्पेशियस आहे. जर तुम्हाला सेपरेट बंगला तुम्ही बघत असाल दिंडोरी रोड साईडला, तर हा बंगला फक्त तुमच्यासाठी असेल. तर पुढे येतो आपण आपल्या हॉलमध्ये. एंट्री केल्यानंतर मोठी अशी विंडो तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. प्लस फॉल सिलिंगसुद्धा या ठिकाणी बघायला मिळणार आहे. पुढे आल्यानंतर किचन प्लस राईट साईडला असेल आपला एक ग्राउंड फ्लोअरला असलेला एक बेडरूम. किचनच्या बाजूने एक विंडो दिलेली आहे. किचनलासुद्धा एक विंडो दिलेली आहे. किचनला एक डोर आहे, ज्याच्या मागच्या साईडला आपण युटिलिटी स्पेसमध्ये आपण एंट्री करू शकतो. त्यानंतर हा आपला एक छोटा बेडरूम, ज्याला दोन विंडोज दिलेले आहेत. क्रॉस व्हेंटिलेशन या ठिकाणी असेल. शेजारी बांधकाम नाही, प्लस ही कॉर्नरची जागा असल्यामुळे इथे व्हेंटिलेशनसुद्धा चांगलं असेल. या ठिकाणी असणार आहे आपला कॉमन वॉशरूम.
वेस्टर्नमध्ये असणार आहे वॉशरूम, प्लस तिथे टेबल टॉप बेसिन दिलेला आहे. किचनसुद्धा स्पेशियस आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही तुमचं फ्रीज किंवा मग इतर आणखीन काही वस्तू असेल तर त्या सगळ्या वस्तू या ठिकाणी स्पेस जास्त असल्यामुळे आरामशीर मावून जातील. तर पुढे येतो आपण आपल्या फर्स्ट फ्लोअरवर. फर्स्ट फ्लोअरला आल्यानंतर या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला बघायला मिळणार आहे इथे फॅमिली सिटिंग एरिया. इथे असेल फॅमिली सिटिंग एरिया. हा एक असणार आहे आपला फ्रंट साईडचा बेडरूम. त्याला मोठा असा तुम्हाला या ठिकाणी टेरेस मिळणार आहे. प्लस या बेडरूमला तुम्हाला अटॅच टॉयलेट बाथरूम ते सुद्धा इथे मिळणार आहे. म्हणजे हा मास्टर बेडरूम फ्रंट साईडला फुली व्हेंटिलेटेड आणि फुली सनलाईट असलेला हा बेडरूम तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि मागच्या साईडचा आणखीन एक आपल्याला वॉशरूमसह असलेला मास्टर बेड या ठिकाणी बघायला मिळेल. त्यालासुद्धा क्रॉस व्हेंटिलेशन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि हा मागचा बेडरूमसुद्धा स्पेशियस असा तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, हे कॉमन वॉशरूम या ठिकाणी, सॉरी मास्टर बेड असलेला हा बेडरूममध्ये असलेला हा वॉशरूम या ठिकाणी बघायला मिळेल. टॉयलेट आणि बाथरूम या ठिकाणी अटॅच मिळणार आहे. रूफटॉपपर्यंत टाईल्स फिटिंग केलेली आहे, मार्बल फिटिंग आहे. अतिशय सुंदर असं हे बंगलोचं तुम्हाला स्ट्रक्चर बघायला मिळेल. या बेडरूमला तुम्हाला इथे फॉल सिलिंगसुद्धा बघायला मिळेल. तर चला पुढे येऊ आपण आपल्या सेकंड फ्लोअरला. सेकंड फ्लोअरला आल्यानंतर सुद्धा इथे तुम्हाला फॅमिली सिटिंग या ठिकाणी बघायला मिळणार आहे किंवा स्टोरेज म्हणून तुम्ही ते यूज करू शकता. फ्रंटला असलेला आणखीन एक सुंदर असा बेडरूम, मास्टर बेडरूम या ठिकाणी बघायला मिळेल. त्याला सेम साईजचा टेरेस या ठिकाणी बघायला मिळणार आहे. टेरेसवर तुम्हाला या ठिकाणी समोरच्या साईडने टफन ग्लास मिळेल. प्लस तुम्ही या ठिकाणी फॉल सिलिंगसाठी सुद्धा काम चालू आहे ते दिसत असेल तुम्हाला. समोरच्या साईडला मोठी अशी विंडो, व्हेंटिलेशनसाठी अतिशय सुंदर. आणि त्यातल्या त्यात हा जो वॉशरूम आहे या ठिकाणी तो पण स्पेशियस असा मिळणार आहे. सो हा एक इथला वॉशरूम झाला. त्यानंतर इथे सुद्धा तुम्हाला पूर्ण रूफटॉपपर्यंत टाईल्स फिटिंग मिळणार आहे. यासुद्धा बेडरूमला तुम्हाला फॉल सिलिंग बघायला मिळेल. हे बघा, अतिशय सुंदर असं वातावरण आहे, आजूबाजूला बंगलोच आहेत. सो सनलाईटसुद्धा चांगल्या प्रकारे असेल. हा बघा, किती स्पेशियस असा टेरेस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
सो हा एक स्टोरेज रूम या ठिकाणी म्हणून यूज करू शकता किंवा फॅमिली सिटिंग म्हणून बनवू शकता. प्लस हा मागच्या साईडला असलेला आणखीन एक स्टोरेज रूम आणि युटिलिटी स्पेस या ठिकाणी तुम्ही युटिलिटी स्पेस म्हणून सुद्धा यूज करू शकता. इथे सुद्धा वर कन्स्ट्रक्शन करायचं असेल तर तुम्हाला जागा काढून दिलेली आहे, चाल काढून ठेवलेली आहे. सो त्या ठिकाणी तुम्ही एक रूम बनवू शकता किंवा पॅकही केलं तर घरामध्ये तुम्ही जिम वगैरे करू शकता किंवा आणखीन फॅमिली सिटिंग एरिया यासारखं तुम्ही त्या ठिकाणी बनवू शकता. सो पुढे येतोय आपण आपल्या टेरेसवर. टेरेसवर तुम्ही बघताय टाईल्स फिटिंग या ठिकाणी केलेली आहे. सो पूर्णपणे असा स्वतंत्र छान असा बंगलो या ठिकाणी तयार तुम्हाला मिळणार आहे. हा डक्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता, म्हणजे शेजारची जी वॉल आहे ती आपली कॉमन वॉल आहे. इवन त्यांनी जरी त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन केलं तरी तुम्हाला व्हेंटिलेशनसाठी आणि तो डक्ट वापरता येणार आहे. इथे आर सी सीमध्ये तुम्हाला पाण्याची टाकी दिसणार आहे. जवळपास चार हजार लिटरची पाण्याची टाकी आहे. ग्राउंड फ्लोअरला सुद्धा तुम्हाला बेसमेंटला पाण्याची टाकी मिळणार आहे, त्यामुळे पाण्याची कमतरता या ठिकाणी भासणार नाही. बोरिंग नाही, पण पाणी भरपूर येतं सकाळी संध्याकाळ, त्यामुळे तिथे त्याचा काही इश्यू असणार नाही. तर मित्रांनो, बंगला आवडला असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या फोन नंबर्सवरती फोन करा. दहा ते सहा फोन करा आणि व्हिजिट बुक करा.